सांगाल आता विजय तुमचा निश्चित झालेला आहे, कशा पद्धतीचा आता जल्लोष आहे?
आत्ताच जवळपास 1 लाख मताच्या फरकाने आम्हाला आघाडी मिळालेली आहे. अजूनही काही मतमोजणी सुरू आहे, पण आता जवळजवळ निकाल संपत आला आहे आणि 1 लाखाने आपण पुढे आहोत. एखाद दुसरी फेरी राहिली त्याच्यामुळे फार परिणाम होईल असं वाटत नाही. म्हणून सर्वप्रथम मी आपल्या जालना मतदारसंघातल्या मतदार बांधवाला खूप खूप धन्यवाद देतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेते मंडळीला खूप धन्यवाद देतो की ज्यांनी जीवाचं रान केलं, रात्रंदिवस मेहनत घेतली. आजच्या या पत्रकार परिषदेला किंबहुना आपण आलात, त्यामध्ये भैयासाहेब टोपे साहेब आहे, कैलास शेठ गोरंट्याल आहे, चंद्रकांत दानवे साहेब आहे, बबलूभाई चौधरी आहे, अजूनही काही नेते येत आहेत. आम्ही सर्टिफिकेट मिळेपर्यंत इथून हलणार नाही आहे.
थोडं मी देतो.
तोपर्यंत महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष येतील, त्यांच्याही समेत जे आमचे भास्करराव आंबेकर आहे, डॉक्टर निसार देशमुख साहेब आहे, राजाभाऊ देशमुख इथंच आतमध्ये आहे.
अरे थोडं मागे घे ना.
या सगळ्यांना विशेषतः आमचे आम आदमी पार्टीचे मंडळी आहे, CPM CPI आहे, शेतकरी संघटना आहे, सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीचं मी खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे अवघ्या 8,000 मताने आपल्याकडून पडला होता, आता त्याची भरपाई त्यांनी 1 लाख मतात करून दिली, त्याबद्दल परत एकदा त्यांचे शतशः आभार मानतो.
सर सर सर
या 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 विजयाचं श्रेय तुम्ही कोणाला देता?
आमच्या सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीला आणि आपल्या जालना लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार राजांना.
सर सर तुम्ही रावसाहेब दानवे.